हा, घेतो.
आता आवाज नकोय, फक्त 1 ते 2 मिनटं त्या ठिकाणी मी माझं मनोगत त्या ठिकाणी व्यक्त करत आहे की आज आपल्या विद्यालयामध्ये आनंददायी शनिवार यामध्ये आपण दोन उपक्रम अतिशय चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी राबवले आहेत. यामध्ये पहिला जो उपक्रम आहे तो म्हणजे आपल्या जामखेड तालुक्यातील आणि शिवर गावचे सुपुत्र आदरणीय eknath चव्हाण यांनी लिहिलेलं जे पुस्तक आहे, कथासंग्रह आहे पंच उर्फ भाऊ, की विद्यार्थिनींना शिक्षण तर महत्त्वाचंच आहे, परंतु शिक्षणाबरोबर आपल्यावर होणारे संस्कार हे देखील तितकेच महत्त्वाचे आहे. आणि हे घडवण्यासाठी या पुस्तकाचे जे लेखक आहेत eknath chavhan यांनी अतिशय उत्कृष्ट असा जो उपक्रम आहे तो उपक्रम आपल्या तालुक्यातील अनेक विद्यालयामध्ये राबवला. की त्यांनी लिहिलेलं जे स्वलिखित पुस्तक आहे ते पुस्तक खरोखरच अतिशय संस्कारक्षम आहे. की जसं आपण त्या ठिकाणी श्यामची आई हे पुस्तक त्या ठिकाणी संस्कारक्षम आहे, तसंच eknath चव्हाण यांनी लिहिलेलं पंच हे पुस्तक देखील आपल्यासाठी निश्चितच प्रेरणादायी त्या ठिकाणी असणारे आहे. एक मार्गदर्शक म्हणून आपल्याला ते जे वाचल्यानंतर आपल्याला पुढच्या भविष्याच्या ज्या वाटा आहे ते दिसणार आहेत. आणि त्यामुळे आज eknath chavhan आमच्या विद्यालयात आले आणि त्यांनी आमच्या सर्व विद्यार्थिनींना हे जे पुस्तक आहे ते पुस्तक जवळजवळ 500-550 प्रती त्यांनी आणल्या. प्रत्येक मुलीला हे पुस्तक वाचायला दिलं, त्यातून त्यांना जी प्रेरणा आहे ते प्रेरणा त्या ठिकाणी मिळाली. मी विद्यालयाच्या वतीने eknath chavhan यांचं खूप खूप आभार त्या ठिकाणी मानतो. नंतर.